शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी आता 4 संशयित आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलेलं आहे. संशयितांनी मोठे खुलासे केल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. तर काही तासातच अशोक धोडी अपहरण प्रकरण उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. 20 तारखेपासून अशोक धोडी हे गायब आहेत, बेपत्ता आहेत, त्यांचा कसून शोध घेतला जातोय. ड्रोनचीही मदत घेण्यात आली. त्यानंतर आता शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी 4 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एलसीबीनं ही कारवाई केलेली आहे. तर संशयितांनी मोठे खुलासे केल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हो प्रज्ञा, नक्कीच. गेल्या 20 तारखेपासून अपहरण करण्यात आलेले डहाणू तालुक्याचे शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी यांच्या अपहरणाच्या प्रकरणात 4 संशयित जे आहेत ते एलसीबीने काल रात्री ताब्यात घेतलेले आहेत. त्यातील जो मुख्य आरोपी जो आहे अविनाश धोडी तो सध्या फरार आहे. मात्र 4 आरोपी जे ताब्यात घेतलेले आहेत त्यांनी मोठे खुलासे केल्याची जी माहिती आहे ती पोलीस सूत्राकडून देण्यात आलेली आहे.
जी
तसेच काही तासातच या अपहरणाचा पूर्ण छडा जो आहे तो पालघर पोलिसांना लावण्यात यश येणार असल्याची माहिती जी आहे ते एलसीबी कडून देण्यात आली आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी 4 संशयित आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलाय. संशयितांनी मोठे खुलासे केल्याची पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. तर काही तासातच अशोक धोडी अपहरण प्रकरण उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 20 तारखेपासून अशोक धोडी बेपत्ता आहेत, त्यांचा कसून शोध घेतला जातोय. त्यांच्या अपहरणाचा सीसीटीव्ही ही समोर आला होता. त्यानंतर आता 4 संशयित आरोपींना एलसीबीनं ताब्यात घेतलाय.